बाराव्या मतमोजणी फेरीची आकडेवारी मला प्राप्त झालेली आहे. त्यानुसार श्री कसालकर रवींद्र हरिश्चंद्र यांना बाराव्या फेरीत पन्नास मते मिळालेली आहेत. श्री नाईक वैभव विजय यांना तीन हजार सहाशे ब्याण्णव मते मिळालेली आहेत. श्री निलेश नारायण राणे यांना तीन हजार आठशे एकवीस मते मिळालेली आहेत. श्री अनंतराज नंदकिशोर पाटकर यांना चौऱ्याऐंशी मते प्राप्त आहेत. श्रीमती उज्ज्वला विजय येळावीकर यांना एकूण छत्तीस मते प्राप्त आहेत. नोटा या पसंती क्रमावर एकूण पन्नास मतांची नोंद झालेली आहे. एकूण सात हजार सातशे तेहतीस मते या फेरीत मोजण्यात आली. बाराव्या फेरीनंतर श्री कसालकर रवींद्र हरिश्चंद्र यांना तीनशे शहाण्णव मते मिळालेली आहेत. श्री नाईक वैभव विजय यांना चाळीस हजार चारशे बत्तीस मते मिळालेली आहेत. श्री निलेश नारायण राणे यांना पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद मते मिळालेली आहेत. श्री अनंतराज नंदकिशोर पाटकर यांना सातशे बारा मते मिळालेली आहेत आणि श्रीमती उज्ज्वला विजय येळावीकर यांना एकूण तीनशे पंधरा मते मिळालेली आहेत.